चला तर मंडळी, आज आपण आवळ्याची अगदी हेल्दी रेसिपी करणार आहोत आणि इथे मी अजिबात गूळ साखर न वापरता पिठाचा वापर केलेला आहे. अगदी वर्षभर टिकणारी आहे, तितकीच हेल्दी आणि टेस्टी आहे. चला तर मग लगेच रेसिपी पाहूया. त्यासाठी आवळे स्वच्छ धुवून छान असे कोरडे करून घ्यायचे आहेत. आवळे घेताना शक्यतो कडक असा आवळा घ्यायचा आहे, खूप नरम असा आवळा घ्यायचा नाही, म्हणजे आपली जे आवळ्याचे पदार्थ असतात ते वर्षभर टिकले जातात. आता हे आवळे छान आपले धुवून पुसून कोरडे करून झाल्यानंतर छान असे जाड खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, बारीक खिसणीने खिसायचे नाही आहेत आपल्याला. हे बघा, आणि मधलं बी आहे ते काढून टाकायचं आहे. सगळे आवळे इथे मी अर्धा किलो आवळा घेतलेला आहे, छान जाड खिसणीने खिसून घेतलेला आहे. अगदी दहा मिनिटात खिसून झाला आहे माझा आवळा. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी खिसलेलं बीट घालायचं आहे. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात. आता इथे मी अर्धा किलो आवळ्यांसाठी एक चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा मोठा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, अर्धा मोठा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे आणि दोन मोठे चमचे पिठी साखर घालायची आहे. तसंही आपलं बीट थोडंसं गोड असतं आणि आवळेसुद्धा थोडेसे गोड असतात, त्यामुळे जास्त पिठी साखर घालण्याची गरज नाही. फक्त दोन चमचे पिठी साखर आपण घातलेली आहे आणि छान असं सगळं जिन्नस आहे ते मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा आवळ्याचा जो खीस आहे तो ताटामध्ये छान पसरवून घ्यायचा आहे. हे बघा, छान असा पातळ पसरवून घेऊयात. तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर तुम्ही उन्हामध्ये डायरेक्ट वाळवू शकता आणि जर ऊन येत नसेल तर तीन ते चार दिवस पंख्याखाली वाळवून घ्यायचा आहे हा किस आणि त्यानंतर कडकडीत ऊन दाखवायचं आहे एक दिवसाचं. म्हणजे काय होतं की हा किस आहे तो वर्षभर टिकतो. हे बघा, मस्तपैकी छान पसरवून घेतलेला आहे. एका ताटामध्ये पसरवून छान झालेला आहे. आता आणखीन दुसरं ताट आपल्याला लागेल. हे बघा, छान असा पातळ पसरवून झालेला आहे किस. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय, रंग सुरेख आलेला आहे आणि तितकाच पौष्टिक आहे बरं का. आता आपण दुसरं ताट घेऊया. आता मी बाल्कनीमध्ये सुकवणार आहे, त्यामुळे मी ताटामध्ये पसरवून घेतलेला आहे. तुम्ही जर डायरेक्ट टेरेसवर जाऊन सुकवणार असाल तर तुम्ही डायरेक्ट प्लास्टिक पेपरवर छान असा पातळ पसरवून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता इथे आवळा आपण अजिबात शिजवून घेतलेला नाही आहे, त्यामुळे त्यातील जी पोषक तत्व आहेत ती अजिबात कमी होत नाहीत. त्यामुळे अगदी हेल्दी रेसिपी आहे, वर्षभर टिकते. आता छान आपण तीन ते चार दिवस सुकवून घेऊया. हे बघा, तीन ते चार दिवस झालेले आहे, उन्हामध्ये छान आपला सुकवून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आणि मी चाखून बघितला तर चवीला खूप छान असा लागतोय. माझ्या मुलीने तर येता जाता खूप सारा खाऊन झालेला आहे. आता एअरटाईट एखाद्या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे आणि छान असं झाकण लावून साठवून ठेवायचं आहे.
तुम्हाला जर जळजळत असेल, ॲसिडिटीचा त्रास असेल तर तुम्ही हा आवळा आवर्जून जेवल्यानंतर खाल्ला पाहिजे. दिवसातून किमान दोन वेळा तरी आपण हा आवळा खाल्ला पाहिजे मुखवास समजून. तुमची केसंसुद्धा खूप छान होतील, त्वचासुद्धा खूप छान होईल आणि अगदी सगळं आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असा आपला पाचक मुखवास आवळा तयार झालेला आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, खाऊन बघा आणि आवडली तर आमच्या खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्तपैकी हा आवळ्याचा मुखवास आहे, तो बरणीमध्ये भरायचा आणि डायनिंग टेबलवर ठेवायचा. म्हणजे येता जाता घरातल्या व्यक्ती हा आवळा आपसुकच खातात आणि त्यातली जी पोषक तत्व आहेत ते त्यांना मिळतात. आता एक बरणी मी भरून ठेवली, दुसरीसुद्धा भरते. तुम्ही पण नक्की ट्राय करा माझ्या रेसिपीज आणि माझ्या लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की पहा, कमेंट्स करून मला कळवा कशा वाटतात ते. पुन्हा भेटूया, धन्यवाद.